Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. अत्यंत गंभीर अशा या विषयावरती आपल्याला आज संबोधित करायचं आहे आणि मला अत्यंत वेदना होत आहेत की महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खालच्या पातळीवरती भारतीय जनता पक्षाने आणून ठेवलेलं आहे. आणि आजची ही पत्रकार परिषद भारतीय जनता पक्षाच्या विकृत ध्रुवीकरणाच्या राजकारणासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही स्तरावर जाण्याच्या राजकारणाला लोकांच्या समोर आणण्यासाठी आहे. भाजपचं किती मोठं षडयंत्र आहे ते षडयंत्र उघड पाडण्यासाठी आहे. आणि सत्तेच्या राजकारणासाठी महानगरपालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत आणि त्या राजकारणासाठी गोरगरिबांवरती अत्याचार करण्यापर्यंत भारतीय जनता पक्षाची मजल गेलेली आहे आणि किती मोठं षडयंत्र रचलेलं आहे. ते षडयंत्र आपल्या माध्यमातून जनतेसमोर जाण्याची आवश्यकता आहे, मुंबईकरांसमोर जाण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे ही पत्रकार परिषद भारतीय जनता पक्षाचं हे जे कुभांड आहे ते उघडं पाडण्यासाठी आहे. या कुभांडाचे जे शिल्पकार आहेत, या षडयंत्राचे शिल्पकार आहेत ते राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा, त्यांना उघडं पाडण्यासाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पक्ष देश पातळीवरती रोहिंग्या बांगलादेशी म्हणून ज्या पद्धतीनं बोंब मारतो ते रोहिंग्या बांगलादेशी कोण आहेत हे तुमच्या समोर आणण्यासाठी आहे. ही जी भयानक दाहकता आहे, सामाजिक संपूर्ण सलोखा दूषित करण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा आहे तो किती मोठ्या प्रमाणावरती व्यापक प्रमाणात चाललेला आहे हे जनतेसमोर जाणं आवश्यक आहे. मुंबईकर हे कदापि मान्य करण्यात असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि ज्या वेळेपासून मुंबई महानगरपालिकेची निवडणुकीचे वेध लागले तिथपासून भारतीय जनता पक्षानं हिंदू मुसलमान अशा पद्धतीचं ध्रुवीकरण व्हावं याकरता प्रयत्न सुरू केलेला आहे. आपल्याला माहिती असेल की कशा पद्धतीनं सुरुवातीलाच भीती व्यक्त करण्यात आली, मुंबईचे अध्यक्ष असतील भाजपचे किंवा इतर नेते, की मुंबईचा महापौर खान होऊ शकतो. वंदे मातरम या राष्ट्रगीताचा प्रचंड 150 वर्षाचा इतिहास आहे आणि तो स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास आहे. इंग्रजांच्या समोर वंदे मातरम म्हणण्याचं धारिष्ट काँग्रेसच्या नेत्यांनी दाखवलं होतं त्यावेळेला आणि हे लोक पळ काढत होते. त्या राष्ट्रगीताचा कशा पद्धतीनं उपयोग सामाजिक सलोखा बिघडण्यासाठी आणि विवाद उत्पन्न करण्यासाठी केला हे देखील आपल्या समोर आहे. आणि त्याच पद्धतीनं ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे किंवा ज्या पद्धतीनं स्थानिक लोकांच्या मुंबईकरांच्या ज्या समस्या आहेत, मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर म्हटलं जातं परंतु आंतरराष्ट्रीय शहराचा मागमूस देखील आपल्याला या मुंबई शहरामध्ये दिसत नाही. गटारापासून ते शौचालयापर्यंत इतकी प्रचंड मोठ्या समस्या आहेत, वाहतुकीच्या समस्या आहेत, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करण्याचे यांच्याकडे धारिष्ट नाही, हे घाबरतात. आणि त्यामुळे निवडणुकीच्या आल्यानंतर हिंदू मुसलमानाचं राजकारण ज्या पद्धतीने चाललेलं आहे त्या पद्धतीने द्वेष निर्माण करण्याचं घाणेरडं राजकारण भाजपनं सुरू केलेलं आहे.
मालवणी येथे तिथे लोकप्रतिनिधी काँग्रेसचे अल्पसंख्याक समाजाचे आहेत, म्हणून जाणीवपूर्वक लक्ष्य करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि हे सगळं कुटील कारस्थान हे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या समोर आम्ही आणणार आहोत. सगळ्या मुसलमानांना रोहिंग्या बांगलादेशी या पद्धतीची जी काही संज्ञा वापरली जाते ती इतकी संतापजनक आहे की या समुदायाला, मुस्लिम समुदायाला अशा पद्धतीचं नामकरण करायचं आणि बदनाम करायचं, हे संपूर्ण कारस्थान गेल्या काही दिवसापासून, काही वर्षांपासून आपण पाहतो आहोत. आणि हे जे कुभांड आहे ध्रुवीकरणासाठी केलेलं, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जसं मगाशी मी सांगितलं, याच्यामध्ये मंगल प्रभात लोढा हे या षडयंत्राचे जनक आहेत. त्यांना कळलं की आता मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक आली, आता आपल्याला अशा पद्धतीचा विवाद तयार करायचा, भारतीय जनता पक्षाच्या त्या मुख्यालयामध्ये तशा तऱ्हेचं चित्र निर्माण केलं असेल आणि त्यांनी जाणीवपूर्वक रोहिंग्या आणि बांगलादेशी अशा पद्धतीचा विवाद तयार करण्यासाठी मालवणीच्या जिथं सर्व समाज राहतात, सर्व भाषिक राहतात, आज आमच्या समोर त्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर मराठी बांधव आलेले आहेत, दलित बांधव आलेले आहेत, उत्तर भारतीय आहेत, त्याचबरोबर दक्षिण भारतीय देखील तिकडे राहत आहेत. हे सगळे प्रतिनिधी तिकडे राहत आहेत. ज्या परिसराच्या वरती ही कारवाई, तोडक कारवाईचं षडयंत्र रचलं गेलं त्याला गावदेवी परिसर म्हणतात. गावदेवीचं प्रचंड मोठं मंदिर त्या ठिकाणी, फार फार पुरातन कालाचं मंदिर तिथे आहे आणि ते सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आम्ही आणलेले आहेत. पहिली गोष्ट अशी की गेले महिनाभर या मंगल प्रभात लोढांनी तिथं त्या ठिकाणी मालवणीला मुंबईकरांच्या समोर ध्रुवीकरणाच्या उद्देशासाठी त्या ठिकाणी घेऊन घेऊन ही केस स्टडी दाखवण्याचा प्रयत्न केला. जनता दरबार घेतला होता. पहिल्या जनता दरबारला कोणी प्रतिसाद दिला नाही, हा मुद्दाच आला नाही तिथे अनधिकृत बांधकाम आहे का नाही आहे या संदर्भातला. मग त्यांना कळलं की आता ह्याच्याबद्दल आपल्याला पुढे करता येत नाही, म्हणून आता तो जनता दरबार कॅन्सल केला. नंतर दुसरा जनता दरबार घेतला आणि तिथे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणून बसवले आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडूनच त्या ठिकाणी तक्रार नोंदवली. आता हा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी कोण आहे, तर या 6 महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्याच या महायुती सरकारमध्ये ज्याच्यावरती पॉस्कोचे, खंडणीचे गुन्हे दाखल झालेले आहेत, असा व्यक्तीला तिथे तक्रारदार म्हणून नोंदवला आहे. आणि 4-5 वेळा बैठका घेतल्या गेल्या, अधिकाऱ्यांना बोलवलं गेलं. आता हे कौशल्य विकास मंत्री आहेत, हे पूर्ण पालकमंत्री देखील नाही, सहपालकमंत्री आहेत. यांना कुठल्या त्या ठिकाणी अधिकारानं ती तोडक कारवाईची ह्या आदेश ते अधिकाऱ्यांना देऊ शकतात, कुठल्या अधिकारानं देऊ शकतात, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
तिथे बैठका घेते, महसूल खात्याचे मंत्री आहेत का? आणि दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की इतक्या गंभीर पद्धतीचा असा तऱ्हेचा हा जो काही कारभार चाललेला आहे की तोडक कारवाईसाठी अधिकाऱ्यांनी जे आदेश काढले त्याच्यामध्ये मंगल प्रभात लोढा यांचं नाव पूर्णपणे त्या ठिकाणी आहे. प्रत्येक आदेशामध्ये, हे आमच्याकडे आदेश आहेत त्यांचे, मंगल प्रभात लोढांच्या सूचनेनुसार, मंगल प्रभात लोढांच्या आदेशानुसार. म्हणजे तोडक कारवाई जर करायची असेल तर ही मंत्र्याच्या आदेशानं होते का अधिकाऱ्यांनी ती निरपेक्ष पद्धतीने पार पाडली पाहिजे? म्हणजे ह्याचा अर्थच असा आहे की सातत्यानं तुम्हाला ते तोडायचं होतं आणि ते तोडायचं हे संपूर्ण देश पातळीवरती तुमचा जो अजेंडा चाललाय त्याच अनुषंगानं मालवणीला तुम्ही तिकडे लक्ष करतात आणि त्या मालवणीमधल्या या लोकांना एका तुमच्या आदेशानं घराबाहेर काढलं, रस्त्यावर आणलं. आणि त्यामुळे ही जी सगळी जी कारवाई होती ती खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर त्याची पद्धती, एक तर मंत्र्यांनी आदेश दिले, मंत्र्यांनी आदेश देण्याचं काही काम नाही, त्यांचा तो विभागही नाही, त्यामुळे जाणीवपूर्वक पूर्वग्रह दूषित आणि राजकीय स्वरूपाचे हे आदेश होते हे निश्चित होतं. अभियान जे पोलीस अभियानाचं 300 राखीव फोर्स असते त्यांना त्यांनी पत्र लिहिलं, त्यांनी दिलं नाही, त्यांनी त्या ठिकाणी संरक्षण दिलं नाही, म्हणून आजूबाजूच्या सगळ्या पोलिसांवरती दबाव आणून तिथे 10-10 लोक पोलीस वेगवेगळ्या पोलीस स्टेशनची आणली गेली आणि तिथं त्या तोडक कारवाईला मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे पोलीस प्रशासनावरती देखील कशा पद्धतीचा दबाव आणला होता हे दिसतंय. आता ही प्रक्रिया कायदेशीर पद्धतीनं, निरपेक्ष पद्धतीनं, निष्पक्षपणे सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईननुसार, मार्गदर्शक तत्वानुसार झाली पाहिजे, पण ती झालेली नाही. इथं कोणालाही वैयक्तिक नोटिसा दिल्या गेलेल्या नाही, जाहीर नोटीस लावली गेली, जाहीर नोटीस लावली, लोकांना स्वतःची कागदपत्र त्या ठिकाणी देण्यासाठी संधी देण्यात आलेली नाही. आज ते सगळेजण सांगतील आपल्याला. आणि तात्काळ तोडक कारवाई करण्यात आली. ही 3 वेळा, 3 तारीख, 4 तारीख, 11, 12 तारीख ही तोडक कारवाई चालली. आणि रोहिंग्या बांगलादेशींचा तोडक कारवाईशी संबंध काय हा प्रश्न आम्ही विचारतो. त्या मंगलप्रभात लोढांना कदाचित ज्ञान नसेल, या भारतीय जनता पक्षाचे मुंबईचं नेतृत्व अज्ञानी असेल, हे सरकार चालतंय कसं? अशा लोकांना तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेले आहेत मंत्री, ज्यांना काही कारवाई कशी होते तीच माहित नाही, बांगलादेशी रोहिंग्या म्हणतात, त्याची पद्धती काय आहे? जर तुम्हाला हद्दपार करायची असेल, डिपोर्टेशन करायचं असेल तर त्या संदर्भामध्ये फॉरेनर ऍक्ट आहे आणि त्याचबरोबर Foreigners Regional Registration Office FRRO हे टप्पे असतात त्याचे. तुम्हाला स्थानिक पोलीस स्टेशन त्या ठिकाणी तपासणीसाठी बोलवतं, तुम्हाला कागदपत्र त्या ठिकाणी दाखवण्याची संधी दिली जाते आणि त्यानंतर हे जर कागदपत्र पडताळणी केल्यानंतर नागरिकत्वाबद्दल शंका आली तर ती FRRO ला पाठवली जाते.
हे जे foreigners registration regional registration office आहे तिथे पाठवले जाते. आणि व्यक्तीला स्वतःचं स्पष्टीकरण देण्याची संधी देणं हे बंधनकारक आहे त्यामध्ये. आणि मग याचा आदेश हद्दपार करायचा की नाही, डिपोर्टेशन करायचा आदेश हे FRO रोज त्या ठिकाणी घेतो, त्याचा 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 जो काय अधिकार आहे तो ह्या लोकांच्याकडे नाही आहे. आणि त्यामुळे ही जी काही घर पाडण्याची प्रक्रिया ही अत्यंत बेकायदेशीर तर आहे, अमानवीय आहे आणि त्याचा याच्याशी संबंध जोडणं हे बेकायदेशीर आहे. हे तर लोढांना माहिती आहे का? हा मुद्दा त्या ठिकाणी येतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही हा प्रश्न विचारतो आपल्या माध्यमातून की FRO ला कुठलं प्रकरण तुम्ही दिले, तिथलं एक तरी प्रकरण दाखवा, एखाद्या तरी व्यक्तीचं नाव तुम्ही दिलंय का हा बांगलादेशी आहे म्हणून, आणि तुम्हाला तो अधिकारही नाहीये. अरे तुम्ही तोडण कारवाई करताना तिथे कागदपत्र विचारत नाही, FRRO कडे कागदपत्र द्यावी लागतात, त्यांना संधी द्यावी लागते. हे कोण आहेत बांगलादेशी? आज हे बांगलादेशी आणि तुम्हाला दाखवतोय आम्ही रोहिंग्या कोण आहेत ते. त्यामुळे हा जो सगळा प्रचार आहे तो अत्यंत गंभीर आहे. आणि या लोढांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे, त्या आम्हीच जे साटम आहेत त्यांना, अरे बांगलादेशी रोहिंगा बांगलादेशी रोहिंगा करता गेले 11 वर्ष तुमचं सरकार आहे, त्या गृह मंत्रालयाकडे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे, येतात कसे आतमध्ये, कसे आले तुम्ही? ह्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे ना. कोणी थांबवलंय तुम्हाला त्यांना काढायला? काँग्रेसच्या कालावधीमध्ये 10 वर्षामध्ये 87,000 बांगलादेशींना आम्ही परत पाठवलं होतं. तुमच्या या जवळपास 2014 पासून ते आतापर्यंत 4,000 लोकांना देखील तुम्ही पाठवलेलं नाही. ही तुमची वस्तुस्थिती आहे. तुम्हाला बांगलादेशी आणि रोहिंग्याबद्दल प्रेम तुम्हाला आहे, इथल्या लोकांना नाही आहे. आणि त्यामुळे ही सगळी अत्यंत गंभीर बाब अशी आहे की ज्या पद्धतीनं केवळ मुस्लिम तिथं अवैध रहिवासी असं दाखवलं गेलं, आज तिथं हिंदू समाजाचे लोक आहेत, आलेत आमच्याबरोबर, दलित समाजाचे आहेत, उत्तर भारतीय आहेत, गरीब आहेत, त्यांचं घर तुम्ही पाहिलं असाल रस्त्यावर आणलं एका दिवसामध्ये. आणि त्यामुळे हे जे निर्दयी आणि मानवी मूल्यांना काळीमा फासणारं कृत्य केवळ सत्तेसाठी, निवडणुकांच्या राजकारणासाठी इतक्या खालच्या पातळीचं कसं केलं जाऊ शकतं? आणि मुंबईकर जो जाता येता लोकांना मदत करणारा मुंबईकर आहे, सरुदय आहे, पूर्ण देशामध्ये मुंबईकरांचं रूप वेगळं आहे, हे असं क्रूर नाही. आणि त्यामुळे हे लोढा जे आहेत त्यांना आम्ही आता नावं वाचून दाखवत आहोत. कोण आहेत ही मंडळी? ही बांगलादेशी आणि रोहिंग्याची मंडळी आहेत, तुम्हाला यांची नावं आम्ही सांगतो. गंगा नियंद्रा भालेराव आहेत ना इथे, लक्ष्मीराज दिवाकर, रीता सिंग, संगीता भारत झरे, नम्रता साळवे, गायत्री राजाराम जयस्वाल, जयस्वाल कुठे ताई? हे बघा जयस्वाल, मंजू देवी हरियंद्र कुशवाहा, शोभादेवी सोहालाल खरवार, पेरिया स्वामी पापा हरजन, राजू सिंग, पृथ्वीराज माने, माने इथे बसलेले आहेत. ज्या ठिकाणी तोडक कारवाई झाली तिथे यांचं कारखाना आहे अनेक वर्षापासूनचा. रवी चौधरी, राजाराम जयस्वाल, बिंदुलाल शर्मा, सुनील शंकर चव्हाण हे रोहिंग्या आहेत. हे सरकार गरीब विरोधी आहे, गरीब विरोधी. मी आता काही लोकांना आपल्या समोर त्या ठिकाणी त्यांचं मनोगत या आपल्या माध्यमातून लोकांसमोर पोहोचलं पाहिजे यासाठी मी सांगतोय. माणुसकीला काळीमा लावणारं हे कृत्य आहे आणि इतकं भयानक निर्दयी सरकार कसं असू शकतं? एका दिवसामध्ये तुम्ही लोकांची घरं उद्ध्वस्त केलीत आणि त्यांना रस्त्यावर आणलं, कशासाठी? महानगरपालिकेच्या सत्तेसाठी. आणि हे जे काही चाललंय हे काही हिंदू धर्माला मान्य आहे का? हा अमानुषपणा हिंदू धर्मात नाही आहे. हे कुठलं हिंदुत्व दाखवताय तुम्ही? हे हिंदुत्व त्या हिंदू धर्माला बदनाम करणारं तुमचं त्या ठिकाणी हिंदुत्व आहे. हिंदू धर्म असं सांगत नाही. वसुधैव कुटुंबकम म्हणणारा हिंदू धर्म आहे. आणि हे लोढा म्हणजे खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर शालेय अभ्यासक्रमामध्ये धडा होता इंग्रजांच्या बद्दल की व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. हे आता त्याचं दुसरं रूप आहे. हे व्यापारी म्हणून आलेले लोढा आता राज्यकर्ते बनलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आयुष्यभर जर माणूस व्यावसायिक बिल्डर राहिला त्याला संवेदना लोकांच्या कळणार कशा? गोरगरिबांच्या संवेदना कळणार कशा? काय त्यांची एक एक नावं बघा त्यांची, अनेक सगळे सगळे श्रीमंतासाठीचे प्रकल्प. काय Lodha World Towers, Lodha Altamount, Palava City, Lodha Amara, Lodha Park, Lodha Bellagio, Lodha Bellevue, Lodha Divino, Lodha Vista, Lodha Sterling, Lodha Wood, सगळीकडे लोढा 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 लोढा. गरिबांसाठी एक सामाजिक काम काय केलंय तुम्ही? गरिबांची घरं त्या ठिकाणी कशा तऱ्हेने बसवतात ते माहिती तरी आहे का तुम्हाला? ह्याची जाणीव असण्याची आवश्यकता आहे. आणि या व्यापारी व्यक्तीला संवेदना नाहीये तसं आमचं ठाम म्हणणं आहे. ज्या पद्धतीनं मालवणीमध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, हेच मालवणी आहे, त्या मालवणीमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे एकमेव संपूर्ण मुंबईमध्ये जनावरांसाठी कोंडवाडा होता. एकमेव पूर्ण BMCनं त्या मालवणीमध्ये एकच जनावरांसाठी, कुठलेही जनावर आले तर त्यांना खाण्यासाठी तिथे तुम्ही तो बंदीवाडा ठेवला जातो. आज तुम्ही त्या ठिकाणी जा, त्यावेळेला त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे बरेच त्या आरोप झाले होते, काही लोकांना निलंबित करण्यात आलं. आज तिथे लोढा टॉवर दिसतोय, जागा BMCची आहे, लोढा टॉवर कसा दिसतो? आज चौकशीची मागणी करतो आता. अशाच तक्रारी आम्हाला कल्याण डोंबिवलीमधनं गोरगरीब मराठी माणसाची येत आहेत.
तिथंही असंच काहीतरी नाव आहे, लोढा नावाचं आहे का, त्याची चौकशी करायची. आमच्याकडे बऱ्याच तक्रारी येत आहेत. गोरगरिबांच्या जमिनी, ह्यांचं कौशल्य विकास जे मंत्रालय आहे हे याच्यामध्ये आहे का, आणि याचे लाभार्थी जे आहेत ते आपले पुत्रच आहेत का, ह्याचेही प्रश्न आम्ही भविष्यामध्ये विचारू, तो आम्हाला अधिकार आहे विचारायचा. आणि प्रश्न असा आहे की आज भारतीय जनता पक्षाचं राजकारण चाललंय काय, म्हणजे श्रीमंतांसाठी पायघड्या आणि गरिबांसाठी बुलडोजर, म्हणजे हीच परिस्थिती पूर्ण देशभर आहे. गरिबांची घरं उजाडली जात आहेत, कशासाठी, तर तुमच्या राजकारणासाठी. आणि त्यामुळे आज आम्ही मंगल प्रभात लोढा यांना भारतीय जनता पक्षाचा अत्याचारी ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित करत आहोत. हे भारतीय जनता पक्षाचं रूप आहे. आणि आम्ही त्यांना म्हणतोय की भारतीय जनता पक्ष हे लोढा या व्यक्तीला तुम्ही नेता बनवा महानगरपालिकेमध्ये. Mangal Prabhat Lodha must be the leader of Bharatiya Janata Party, कारण तोच तुमचा चेहरा आहे, हाच खरा चेहरा आहे भारतीय जनता पक्षाचा. गोरगरीब सामान्य माणूस माणसामधनं आलेलं नेतृत्व त्यांचं नाही आहे. आणि त्यामुळे ही सगळी जी काही चाललेलं आहे कशा पद्धतीचं वर्तन, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आता ते अमित साटमांचा विषय म्हणजे असभ्य, असंस्कारी, असंस्कृत हे सगळे शब्द लागू होणारं ते व्यक्तिमत्व आहे. परप्रांतीयांच्या ज्या फेरीवाल्यांना कशा पद्धतीने शिवीगाळ केली गेली, कोण तुम्ही, लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, मालक नाही आहे देशाचे, कोणालाही शिवीगाळ करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिलेला आहे? ही भाषा तुमची, ही भारतीय जनता पक्षाची भाषा, हे संस्कार. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं का 2 दिवसापूर्वी अस्लम शेख आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याबद्दलचे, कोण अस्लम शेख माजी मंत्री आहे, कित्येक काळ त्यांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, लोकप्रतिनिधी आहेत, जनप्रतिनिधी आहेत, पाकिस्तानची अवलाद म्हणतात का, तर या सगळ्यांचं संरक्षण करण्यासाठी उभा आहे मनुष्य, आणि त्यांचं घर तोडण्यासाठी तुम्ही तिकडे उभे आहात हिंदुत्वाच्या नावावर. काल त्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये सामान्य रिक्षावाल्याला ज्या पद्धतीने मारहाण केली, आज FIR देखील दाखल झालेला आहे, सगळे गेले होते, गरीब गरिबाला मारता कशासाठी, कुठल्या राजकारणासाठी? आणि ह्याचा संपूर्णपणे आम्ही ठामपणे विरोध करत आहोत. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं ज्या पद्धतीने आता त्या अर्णब खैरे या बिचाऱ्या युवकाच्या आत्महत्येचा दुरुपयोग यांनी केला राजकारणासाठी, आंदोलन करतायत आणि म्हणतात समाजामध्ये तेढ निर्माण करायची, तुम्ही काय करतात? धर्म, भाषा, जाती, प्रांत या विषयावरती विवाद हे तयार करणारं राजकारण काँग्रेस पक्षाला कधी मान्य होणार नाही. काँग्रेस पक्ष सर्वांना घेऊन चालणारा पक्ष आहे आणि त्यामुळे कायम आम्ही हेच म्हणतोय, विवाद नको, विकास हवा. मुंबईकरांना देखील विकास हवा आहे आणि ह्यांना या सगळ्या विद्वेषी राजकारणाला त्यांची जागा मुंबईकर दाखवतील. आम्ही हे सगळे घेऊन लोढांना ब्रँड अँबॅसेडर बनवून जनतेपर्यंत चाललेलो आहोत. धन्यवाद.
अमित शाह गुन्हा दाखल.
या संदर्भामध्ये दोन्ही ज्या बाजूंवरती आम्ही करणार, एक राजकीय लढा देणं आणि एक न्यायालयीन लढा देणं. आज या सगळ्यांना न्याय देण्याची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट अशी की जे सगळे आदेश निघाले त्याच्यामध्ये ह्यांचं नाव कसं, मंगलप्रभात लोढा यांच्या सूचनेनुसार हे सगळे आम्ही तुमच्याकडे पण पाठवणार आहोत. म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून पूर्वग्रह दूषित अशा पद्धतीची कारवाई झालेली आहे. सगळ्यांना संधी देणं, आपण कुठली किती मोठी कारवाई करतात तुम्ही, त्यातनं काय त्याचा परिणाम होणार आहे, लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे, त्यांना संधी द्यायला नको. आणि हे सर्वोच्च न्यायालयानं वारंवार मार्गदर्शक तत्व समोर आणली आहेत. ही माणसं दिसत आहेत तुम्हाला, परंतु त्यांच्या मागचे उजाड तुमचे घरदार त्यांचे दिसत नाहीयेत. लोढांनी पाहायला पाहिजे, आमचं म्हणणं आहे यांच्याकडे.
सचिन सावंतजी, आज मुख्यमंत्र्यांनी वरळीत एका कार्यक्रमात राहुल गांधींवर पुन्हा एकदा भाष्य केलेलं आहे. जेनजी जे नवीन स्लँग वापरतात त्याच्यातला डिलिलू हा शब्द प्रयोग त्यांनी त्यांच्यासाठी केलेला आहे. डिलिलू म्हणजे अनरिअलिस्टिक किंवा जो स्वप्नात जगत असतो त्याला स्लँगमध्ये वापरतात. राहुल गांधींबद्दल असं वक्तव्य केलं, तुमच्या यावर मत काय?
नाही, आता त्यांच्याही बद्दल मी आणलेलं आहे माननीय मुख्यमंत्र्यांना, एक इंग्रजीमध्ये आहे, Gaslight guru Devendra Fadnavisji calling Rahulji delulu is a pure cringe. परत एकदा वाचतो, Gaslight guru Devendra Fadnavisji calling Rahulji delulu is pure cringe. He is in full copium mode because his Midvendra politics is an absolute flop in Maharashtra, a total L. दुसरा तर मराठीत त्याचं रूपांतर करून तुम्हाला सांगतो. गॅसलाइट गुरु Devendra Fadnavis यांनी राहुलजींना डिलुलू म्हणणं म्हणजे एकदम क्रिंज आहे. ते फुल कोपियम मोडमध्ये गेलेले आहेत, कारण त्यांचं मिडवेंद्र पॉलिटिक्स जे आहे राजकारण हे पूर्णपणे हार्ड फ्लॉप ठरलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या जेनझी भाषेमध्ये त्यांना उत्तर देणं गरजेचं होतं, ते आता दिलेलं नाही. ते महाविकास आघाडीचं का म्हणतात, विरोधी पक्ष म्हणून ते जात आहेत, आम्ही भविष्यात जाऊ.
त्यामुळे कालच आमदार ज्योती गायकवाड यांनी आपलं मत या संदर्भामध्ये जो व्यक्त केलेला आहे, विरोध देखील केलेला आहे. आम्ही या संदर्भामध्ये भूमिका मांडणारच आहोत, कारण 11 लाख 12 लाख जे काही दुबार मतदार आहेत ती बाब ही राहुल गांधींच्यामुळे लोकांच्या समोर आलेली आहे. हे नसतं आलं जर राहुल गांधीजींनी हे मुद्दा देश पातळीवरती मांडला नसता. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर बघायचं झालं तर दुबार मतदारांच्या पलीकडे असे जे मतदार आहेत, एका घरामध्ये किती अनेक मतदार असतील किंवा 0 नंबरची घरं असतील किंवा फोटो नसलेले, आता तिथे यादी आली त्याच्यामध्ये फोटोच नाही आहेत. त्यामुळे हे सगळे मुद्द्यांवरती निवडणूक आयोग काहीच बोललेला नाही, त्यामुळे ह्याचा विरोध आम्ही करतच राहणार आहोत.
परंतु मविआमध्ये कुठेतरी काँग्रेसला डावललं जाण्याचा प्रयत्न केला जातोय.
मविआचा विषय काय आहे तो आता ते विरोधी पक्ष म्हणून चाललेले आहेत, मविआ कुठे आहे त्याच्यामध्ये? काही पक्ष चाललेले आहेत, त्यांना जाऊ द्या, त्यांनी करावं आम्ही करणार, कारण हा शेवटी लोकशाहीसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे.
जामखेड मतदारसंघ असेल किंवा अन्य ठिकाणी ज्या ठिकाणी काँग्रेसनी ठाकरे असतील किंवा मग Sharad Pawar यांच्या पक्षाला साथ दिली नाही, त्या ठिकाणी रोहित पवार म्हणतात की काँग्रेस आता भाजपची बी टीम कुठेतरी बनत चाललेली आहे.
आता काय पवार साहेबांनी, आता पहिली गोष्ट अशी की एकंदरच आम्ही सुरुवातीपासून काँग्रेस पक्षानं आपल्या तत्वांना कधीही तिलांजली दिलेली नाही. राजकारण आम्ही तत्वांनी करतो, विचारांनी करतो आणि त्यामुळे ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच वेळेला काँग्रेस पक्षानं जाहीर केलं होतं की अनेक ठिकाणी स्थानिक पातळीच्या मुद्द्यांवरती निवडणुका होतात, त्यामुळे जर आमच्या स्थानिक पातळीवरती जर असा विचार झाला की आम्हाला एकत्र जायचं, त्या इंडिया आघाडीच्या सदस्यांबरोबर तुम्ही राजकीय समीकरण करू शकता अशी मुभा दिलेली होती. ते जे इंडिया आघाडीचे सदस्य अजून आहेत त्यांच्याबरोबर करतायत चर्चा, जे नाही आहेत त्यांच्याबरोबर नाही करतायत. त्यामुळे आता त्याच्यामध्ये संभ्रमाची गोष्ट कुठे येते? पवार साहेब, रोहित पवारजींनी जर ते समजून घेतलं असतं तर असं त्यांनी मत व्यक्त केलं नसतं.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.